भोर तालुक्यामध्ये एका वक्तव्याने या ठिकाणी मोठं आंदोलन छेडले गेले आहे. माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्या विरोधात एका गायकवाड नावाच्या व्यक्तीने बदल वक्तव्य केलं होतं. त्याबद्दल आपण थोडक्यात या आंदोलकांकडून जाणून घेऊया. काय सांगता दादा, या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेब यांच्याबद्दल ज्या व्यक्तीने मुक्त फळं उधळली, तो गायकवाड नामक व्यक्ती, मी पण मुळशी तालुक्याचा आहे, मला मुळशी तालुक्याचा अभिमान आहे. मुळशी तालुक्याची अशी कधीही संस्कृती नव्हती किंवा नाहीये. आदरणीय अनंतरावजी थोपटे साहेबांचं योगदान हे महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या भूमिकेमध्ये आहे. यांना घराचे कुटुंबाची जबाबदारी सांभाळता येत नाही किंवा जे आयोजक होते त्यांचा काही गाडीचा संबंध मुळशी तालुक्याशी नाही आहे. पुणे शहराचे नगरसेवक आहे, हे मुळशी बोरवेल्यात येऊन वातावरण खराब करण्याचे काम करतो. त्यांना एक मुळशीतला नागरिक म्हणून आव्हान करतो की एकदा तुमची चूक झालेली आहे, परत एकदा चूक झाली तर त्याला कार्यकर्ता पेटून उठून हो येणाऱ्या काळात तुम्हाला जसं तसे उत्तर दिले जाईल, एवढं मी सांगतो आणि थांबतो.
आताच मुळशी तालुक्यातील आपल्याला व्यक्तीने सांगितले की त्या जे वक्तव्य आता केलं आहे त्याबद्दल निषेध व्यक्त केला आहे. तसेच आपण भोर तालुक्यातील नगराध्यक्ष यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की ते काय काय सांगतात, काय सांगतात की आपण या ठिकाणी आंदोलन करत आहात.
काय आहे, गेले 2 दिवस कालपासून जे आंदोलनाची दिशा आम्हाला घ्यावी लागली, ही मुळातच काँग्रेस पक्षाची संस्कृती नाहीये. या काँग्रेस पक्षानं आम्हाला आदर्श शिकवला. लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेब असतील, विद्यमान आमदार संग्राम थोपटे असतील किंवा युवा नेतृत्व आज राजसाहेब थोपटे असतील, यांच्या माध्यमातून या आंदोलनाला आज दिशा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो कार्यकर्ते सर्व. हा अन्याय, ही चीड कशाची आहे तर जाती जातीमध्ये, बंधुभावामध्ये, घराघरामध्ये या सरकारनं आग लावण्याचा जो प्रयत्न चालवलाय. गेले 35 वर्षाचं राजकारण आम्ही थोपटे साहेबांचं बघितलं, 15 वर्ष संग्रामदादा थोपटेंचं राजकारण आम्ही पाहतोय. सुसंस्कृत, निस्वार्थी आणि निष्कलंक असलेला हा आमचा दोन नेते, त्यांच्यावर एक गायकवाड नावाच्या व्यक्तीनं जी टीका केली आणि संपूर्ण वारकरी संप्रदायाला काळीमा फासण्याचा त्यांनी प्रयत्न केला, याचा निषेध म्हणून आम्ही इथं बसलोय. विकास कामांच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर 35 आणि 15 50 वर्ष एक हाती सत्ता राबवणारे माझ्या थोपटे साहेब असतील, संग्रामदादा असतील, यांच्याकडे बोट करण्याची सुद्धा कुणाची दानत नाही. पण राजकारणाचं भांड घेऊन भीक मागायला समाजाच्या पुढे ज्यावेळी तुम्ही येता त्यावेळी कमीत कमी आपली संस्कृती, आपले विचार हे ठाम असायला हवेत. आमच्याकडून तुमच्यावर कधीही टीका झालेली नाही, संग्रामदादांनी कधी तुमच्यावर जरी टीका केलेली नाही. असं असताना सुद्धा माझ्या निष्कलंक नेत्याला जो डाग लावण्याचा तुम्ही प्रयत्न केला त्याचा निषेध म्हणून आम्ही हे सगळं आंदोलन करतोय. भविष्यामध्ये जर असा तुम्ही प्रयत्न केलात तर त्या प्रयत्नाला सडेतोड जशाच तसं उत्तर दिलं जाईल, हे मात्र तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. एकच वादा आणि फक्त आणि फक्त संग्राम दादा.
आपल्यासोबत अजून कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घ्या. बोला दादा.
कारवाई झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. कारवाई होणं गरजेचं आहे आणि याशिवाय हे जे कार्यकर्ते आहेत संग्रामदादा थोपटेंचे, थोपटे साहेबांचे प्रेमी, हे उठणार नाही.
आता काँग्रेस कार्यकर्त्यांनी असा निर्धार घेतला आहे की त्या ज्या कोणी बेताल वक्तव्य केलं आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय या ठिकाणावरून एकही कार्यकर्ता उठणार नाही, अशा स्वरूपाचा त्यांनी निर्धार घेतलेला आहे. शिवसंवादसाठी तुषार सनस.